राजू बाबांसारखं एक नेतृत्व या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करतंय. एक संयमी नेतृत्व, साधा माणूस, सुसंस्कृत माणूस, म्हणजे एसटीला हात केले की एसटी थांबते तसा आमदार थांबतोय. कुणी हात करा, थांबवा, आमदार थांबतो आणि त्या ठिकाणी बोलतो. मीच मध्ये आधी त्याला सांगत असतोय, जरा माझ्याकडनं काय तर शिक, एवढा सरळ राहू नकोस. परंतु स्वभाव नाही, स्वभाव अत्यंत सुसंस्कृत की लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम, हे जो येईल त्याला मदत करण्याची भूमिका ही सातत्याने राजूबाबांनी या ठिकाणी सांभाळली. आणि म्हणून आज लोकांच्या मनामध्ये राजूबाबा तुम्ही आज तुम्ही काळजी करायचं काम या ठिकाणी नाही. या जनतेनं पक्क ठरवलेलं आहे. हातकणंगलेच्या जनतेला माहित आहे उद्याचं भविष्यकाळ आम्ही कुणाच्या हातात देणार आहोत हे माहित आहे. तुम्हाला एक वारसा आहे जयवंतराव आवळे साहेबांचा, विकासाचा वारसा आहे, सामान्य माणसाचे अश्रू पुसण्याचा वारसा तुमच्या पाठीमागे या ठिकाणी आहे. पुढच्या बाजूने पैशाचा महापूर येईल, तुम्ही काळजी करू नका. येणाऱ्या वीस तारखेला मताचा महापौर हा राजू आवळेंच्या पाठीमागे असणार हे मी जाहीरपणे आपल्याला सांगतो.